पहा आता महाकुंभ आहे नागा साधू, तर तुम्हाला नागा साधूंची अशी माहिती सांगतो तर तुम्ही सुद्धा म्हणणार हो आपले नागा साधू म्हणजे किती महाक्रमी आहेत. ते फक्त साधू नाही आहेत, ते योद्धासुद्धा आहेत. ऐका ती जबरदस्त कथा. हे बघ, जेव्हा नागा साधू म्हणून एखादा व्यक्ती त्या आखाडा म्हणतात त्याला, तिथं किंवा आश्रम आपला हिंदू भाषेतला, तिथं जेव्हा प्रवेश घेतात तेव्हा त्याला शस्त्र आणि शास्त्र, श शास्त्र म्हणजे आपले शास्त्र, धर्म धर्मज्ञान आणि शस्त्र म्हणजे लाठी, भाला, तलवार वगैरे कसं चालवायचे ते सुद्धा प्रशिक्षण देतात. हे फक्त आता आता नाही निघालं आहे, तर पूर्वी प्राचीन काळापासून आदी शंकराचार्यांनी जेव्हा पहिला आखाडा स्थापन केला होता तेव्हापासून ते चालू आहे. तर साधूंना कारण तेव्हा परकीय शक्ती, दुसऱ्या देशातले लोक आपल्यावर आक्रमण करायचे हिंदुस्थानवर, तर मंदिरं तर तोडायचे, अपमान करायचे हिंदू धर्माच्या, तर त्यावेळेला हे साधू हातात शस्त्र घेऊन त्यांचे प्रतिकार करायचे. तुम्हाला दोन सत्य घटना सांगतो म्हणजे तुम्हाला ते महत्त्व पटेल. पहिली सत्य घटना, झाशीची राणी लक्ष्मीबाई, आपल्या सर्वांना माहिती आहे त्या किती पराक्रमी वीरांगना होत्या. जेव्हा इंग्रजांनी आक्रमण केलं तेव्हा त्यांनी त्यांच्याशी लढा दिला आणि त्या झाशीच्या राणींबरोबर नागा साधूसुद्धा त्यांनीसुद्धा त्यांच्या सैन्यात सामील होऊन इंग्रजांशी लढा दिला होता. आणि जिथं युद्ध झालं तिथं त्यांच्या समाधीसुद्धा आहेत नागा साधूंच्या. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्याबरोबर त्यांनीसुद्धा इंग्रजांविरुद्ध युद्ध केलं होतं. दुसरं उदाहरण, एकदम जबरदस्त उदाहरण, अहमद शाह अब्दाली अफगाणिस्तानचा राजा होता. त्याने हिंदुस्थानवर आक्रमण केलं, आपल्या भारत देशावर आक्रमण केलं. त्याने किती सैन्य घेऊन, चार हजार सैन्य, ऐका ना, चार हजार सैन्य, तोफा, दारुगोळा, हत्ती, उंट, म्हणजे असं पूर्ण लवाजमा म्हणतो आपण त्याला, पूर्ण सैन्य लवाजमा त्याच्यासं आक्रमण केलं भारतावर. त्यावेळेला त्याच्या प्रतिकार करण्यासाठी किती नागा साधू असतील? फक्त एकशे अकरा नागसाधू होते. किती? एकशे अकरा नागा साधू. तो हसायला लागला तो अहमद शाह अब्दाली, अरे चार हजार सैन्याचे मुकाबला करण्यासाठी फक्त एकशे अकरा, आणि ते पण साधू. हे साधू काय मुकाबला करतील व यांना काय माहिती शस्त्र कसं चालवायचं. परंतु जेव्हा आपल्या नागा साधूंनी पराक्रम दाखवला <laughs> तो जो अहमद शाह अब्दाली पळाला भारतातून, तो दुसऱ्यांदा भारतात आला नाही. थोडक्यात सांगायचे असं की त्यांना मी सांगितलं श त्यांना ते अध्यात्माचे प्रशिक्षण दिलं जातं, पण शस्त्र त्याचेसुद्धा प्रशिक्षण दिलं जातं. मग तुम्ही आता पण पाहिलं असेल जेव्हा त्यांची यात्रा निघते तेव्हा पुष्कळ नागासाधू ते शस्त्र हलवतात, चालवताना दिसतात आपल्याला. काठी असेल, तलवार असेल, भाला काही असेल, ते शस्त्र चालवताना आपल्याला सहज त्यांनी दिसत आणि आपल्या मनात शंका उभी राहते, हे साधू असून शस्त्र का ठेवतात? तर हे आतापासून ते मी सांगितलं पुरातन काळापासून आहे, कारण तेव्हा परकीय लोक आपल्यावर आक्रमण करायचे आणि मग हे साधू आपल्यातले त्यांच्याशी युद्ध करायचे, म्हणून त्यांना शस्त्रसुद्धा चालवणं आवश्यक होतं. शस्त्रसुद्धा चा आता युद्ध नाही करत ते, आता ते पूजा करतात त्या शस्त्रांची, आता ते पूजा करतात. तर असे हे महापराक्रमी नागा साधू.
नागा साधू बनणं सोपं राहत नाही. तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती सांगणार आहे नागा साधू नेमकं कसं बनतात, परंतु त्याच्या अगोदर त्यांच्या पराक्रम आहे का तुम्ही, म्हणजे तुमच्या मनात असलेले सर्व शंका दूर होतील. आणि त्यांनी धर्माच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाचे बलिदान केलं होतं. कित्येक युद्ध त्यांनी परकीय शक्तींविरुद्ध लढले होते, हे तुम्हाला त्यांचं महत्त्व समजेल. साधन संन्यासी म्हणजे फक्त तपश्चर्या किंवा साधना नाही, तर धर्मावर आपल्या देवावर कोणतंही संकट आलं तरी त्याच्या मुकाबला करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. कोणतंही संकट येवो त्यांच्या मुकाबला करण्याची क्षमता या नागा साधूंमध्ये आहे आणि होती. तशा नागा साधूंची महत्त्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मला वाटतं तुम्हाला सुद्धा या दोन महत्त्वाच्या लढाया माहिती नसतील, पुष्कळ लोकांना माहिती नाही आहेत, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सांगा त्यांना नागा साधू किती पराक्रमी आहेत आपले नागा साधू. तुम्ही सुद्धा, मी तेच सांगतो, अभ्यास आणि जनरल नॉलेजबद्दल व्यायाम करत जा, शरीराकडे तेवढंच लक्ष द्या, गाड्या ठेवून थोडं पायी चालत जा, उत्कृष्ट व्यायाम येतो. अभ्यास पण करा, नॉलेज पण मिळवा, परंतु व्यायामाकडे पण लक्ष द्या, तो सुद्धा महत्त्वाचे आहे. आपल्याला हे ज वेगवेगळे विषाणू वगैरे आजार निघत आहेत त्यांच्या विरुद्ध लढायचे आहे आपल्याला, वेगवेगळ्या आजारांविरुद्ध आपल्या शरीराला लढायचे आहे. तेव्हा व्यायामसुद्धा करा, शरीराकडे लक्ष द्या, जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा. धन्यवाद.